फक्त अधिकृत शिक्षण घेतले नसल्यामुळे एखादी कला आपल्या आतमध्ये दडली गेलेली असते. त्यासाठीच कोल्हापूरची एक संगीत आणि नृत्य नाट्य या विश्वातली एक संस्था कार्यरत आहे. गेल्या कित्येक दशकांपासून अनेक कलांच्या शिक्षणापासून प्रत्यक्ष सादरीकरणापर्यंत विविध सुविधा एकाच छताखाली देणारे भव्य कलासंकुल म्हणजे गायन समाज देवल क्लब. या ठिकाणी संगीत, नृत्य, वादन यांच्यासाठीचे यंदाचे प्रवेश सुरू झाले आहेत.
अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या पूर्ण अभ्यासक्रमानुसार इथं प्रारंभिक ते विशारदपर्यंत सर्व परीक्षांचा अभ्यास घेतला जातो. याच्यामध्ये गायन, सतार, व्हायोलिन, हार्मोनियम, तबला, कथ्थक नृत्य, भरतनाट्यम, बासरी ह्या विषयांचे शिक्षण दिलं जातं. संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ या वेळेत ॲडमिशन सुरू असतात आणि गेली एकशे एकोणचाळीस वर्ष ही संस्था कार्यरत आहे. तर विद्यालय जवळजवळ सत्याहत्तर वर्ष झालं कार्यरत आहे. इथे प्रतिते शिक्षक शिकवत आहेत आणि सेंटरसुद्धा परीक्षेचं आपलं खूप मोठं आहे. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय परीक्षा इथं घेतल्या जातात
देवल संगीत विद्यालय या ठिकाणी विविध कलांचे अधिकृत शिक्षण दिले जाते. वर्षभरात दोन सत्रामध्ये या ठिकाणी परीक्षा देखील घेतल्या जातात, असेही जाधव यांनी सांगितलंय.
आणि ते ऑक्टोबर आणि एप्रिल असे दोन सत्रात असतात. प्रत्येक सत्रात जवळजवळ चौदाशे मुलं कार्यरत असतात. त्यामुळे सर्व विषयाच्या इथं परीक्षा घेतल्या जातात. शास्त्रीय संगीत, सुगम संगीत असं हे शिकवलं जातं आणि हार्मोनियम वगैरे हे सगळे जे विषय आहेत हे गांधर्व महाविद्यालय अभ्यासक्रमानुसार शिकवले जातात. संध्याकाळी साडेपाच, साडेसहा, साडेसात असे बॅचेस असतात. एक एक तासाचे, आठवड्यातून तीन दिवस एक एक तास क्लास. फी पहिल्या वर्षासाठी साडेसातशे रुपये महिना, त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला साडेआठशे रुपये, चौथ्या पाचव्या वर्षाला एक हजार रुपये आणि सात सहाव्या सातव्या वर्षाला बाराशे पन्नास रुपये. हा सात वर्षाचा अभ्यासक्रम आहे, पण सात वर्षात तो काय पूर्ण होईल असं वाटत नाही, कारण पुढं जाऊन तो अभ्यासक्रम वाढत जातो आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यांची आवड महत्त्वाची असते आणि ॲडमिशन फीजवर एक फॉर्म भरला तरी ते चालू होते.
आजवर कित्येक मोठ्या कलाकारांची सुरुवात या गायन समाज देवल क्लबमधूनच झाली. तर आजतागायत संगीत क्षेत्राला अनेक उत्तम कलाकार देण्याचे काम देवल क्लब ही संस्था करत आली आहे. त्यामुळे संगीताच्या शिक्षणाची आवड असणाऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी प्रवेश घेऊन आपली आवड जपावी, असे आवाहन देखील उदय जाधव यांनी केलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.